नियम क्रमांक 6(3)(ब) नुसार प्रभाग क्रमांक 24 क ची जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित होईल व या प्रभागातील एक जागा सर्वसाधारण महिलाऐवजी सर्वसाधारण होईल. याप्रमाणे सर, आपण पहिल्यांदा वाचन करतोय, आपल्याला नंतर संधी मिळेल.
ऑब्जेक्शनच या प्रक्रियेवर आहे. तुम्ही जी वाचली, जे वाचलंय त्याच्यावर.
याप्रमाणे प्रभाग क्रमांक 24ची जागा ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता राखीव झालेली आहे. ज्या दोन प्रभागामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरता दोन जागा सोडतीने राखीव झालेल्या आहेत, त्या दोन प्रभागामधील प्रत्येकी एक जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेली ते कायम आहे, यात कोणताही बदल नाही. ते म्हणजे प्रभाग क्रमांक आहे 14 आणि प्रभाग क्रमांक 19. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 14, प्रभाग क्रमांक 19, प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 22 आणि प्रभाग क्रमांक 23 हे एकूण 9 प्रभाग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत. एकूण 27 नागरिकांचा मागास प्रवर्ग जागा आहेत. यापैकी 14 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित करावयाच्या असून यापैकी 9 जागा या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता थेट आरक्षित झालेले आहेत. माननीय राज्य निवडणूक आयोग यांचे दिनांक 14/11/2025च्या निर्देशात खालील तक्त्यात, म्हणजे आता मी वाचन करणार आहे त्या तक्त्यात नमूद 16 प्रभागांमधून उर्वरित 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरताच्या जागा सोडतीने निश्चित करावयाच्या आहेत. जी चिठ्ठी निघेल ती जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित होईल. आता मी या ज्या 16 प्रभाग आहेत ते 16 प्रभागाची नावं वाचतोय. प्रभाग क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 15, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 18, प्रभाग क्रमांक 20, प्रभाग क्रमांक 21 आणि प्रभाग क्रमांक 25.
गणेश मोगल आपापल्या ठिकाणी यायचं आहे. आपण या 16 प्रभागांपैकी 5 प्रभाग हे नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांकरता आरक्षित करणार आहोत. ज्या 5 चिठ्ठ्या बाहेर निघतील, काढल्या जातील, त्या 5 जागा या नागरिकांचा मागासवर्ग महिलांकरता आरक्षित होणार आहे.
सर्वांना आपली जी सोडत प्रक्रिया आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही आता आज जी काही प्रक्रिया होणार आहे, तर आज करून आम्ही ते 19 तारखेला माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या संमतीने ते पब्लिश केलेले आहे. 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर कुठलीही हरकत जर असेल तर लेखी स्वरूपात आमच्याकडे दिली जाईल आणि त्यानंतर जी काही प्रक्रिया असेल त्याच्यामध्ये जी ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेळ दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण ऑफिशियल लेखी स्वरूपात देऊ शकतो.
साहेब संतोष साहेब, आमचा या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठलीही प्रक्रिया असेल ना,
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली, परत 24 बरं ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची आहे. तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतोय हे राज्य सर नाही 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 सर, सर
माझं काय म्हणणं आहे बघा, म्हणणं मला समजलं मला, याच्यामध्ये बघा ऐकून घ्या, हे बघा मी इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकलं ना तुमचं, ऐकलं ना, बोला ना, संपूर्ण मला टाइम बाउंड पद्धत आहे थोडंसं.
वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण. माझं नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवल्या.
माझं एवढंच म्हणणं आहे, तुमचं जे काही म्हणणं असेल आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
आता आता तुम्ही मला तुम्ही आता हे
त्या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आणि मग आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे.
मला.
सो वेडिंग सीझनचा काय प्लॅन आहे? संगीत नाईट डन राईट. आफ्टर पार्टीसाठी इंडो फ्युजन परफेक्ट. प्रत्येक क्षणी डिफरंट तुम्ही, प्रत्येक क्षणी ट्रेंडसह अमेझॉन सोबत.
Amazon, प्रत्येक क्षण फॅशनेबल.
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्राधिकृत केले आहे. राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतोय की राज्य निवडणूक आयोगाने जी काही सूचना दिलेल्या आहेत एवढं सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
अहो आमच्या ह्या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमची पालिका सोडते पण ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली. ती
याच्यामध्ये मी काय म्हणतो, तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे, प्रक्रियेला असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता, आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
नाही, लेखी स्वरूपात अहो पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना, चुकीची प्रक्रिया राबवताय आपण.
धन्यवाद.
मी एक एक प्रभाग नंबर बोलतोय, त्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांना ती चिठ्ठी दाखवायची आहे. प्रभाग क्रमांक 3 रोल करायचा आहे.
विनंती करतो मी, आपण फक्त या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आहात. तुमचं जे काही तक्रार असेल ना ते लेखी स्वरूपात आम्हाला द्या, आम्ही आयोगाकडे देऊ.
प्रभाग क्रमांक 3,
सर्वांसाठी तेच कॉमन उत्तर आहे. ते ऑब्झर्वर आहे, ऐकून घ्या. तुम्ही शासनाचे निर्देश तुम्ही ऐकून घ्या. या प्रक्रियेमध्ये तुम्हाला इमिजिएट या प्रक्रियेमध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार नाही. ऑब्जेक्शन घेण्यासाठी विहित वेळ दिलेला आहे.
प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 4. गणेश ती चिठ्ठी रोल करायची आहे प्रभाग क्रमांक 4ची.
तुम्ही सांगताय की ती जागा थेट करू शकतो आपण, पण इथं जे
प्रभाग क्रमांक 4 ची चिठ्ठी रोल करतोय. यावर एकाच रंगाचे रबर बँड आपण लावतोय, बरोबर मधोमध. प्रभाग क्रमांक 6. प्रभाग क्रमांक 6 ची चिठ्ठी आपण दाखवतोय.
पण एसटी जी संवर्ग आहे तो महिलासाठी रिझर्व आहे.
प्रभाग क्रमांक 6 ची चिठ्ठी रोल करतोय.
थेट कसं काय झालं? हे जर लेखी पत्र आम्हाला द्यावं साहेब आपण.
यावर एकाच रंगाचे रबर बँड आपण वापरतोय. लाल रंगाचा रबर बँड आहे, बरोबर मधोमध लावतोय. प्रभाग क्रमांक 6 ची 8 टाकलेली आहे चिठ्ठी ड्रममध्ये. प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 7.
थोडा वेळ थांबा. हा, प्रभाग क्रमांक 7ची चिठ्ठी रोल करतोय आपण. प्रभाग क्रमांक 7ची चिठ्ठी ड्रममध्ये टाकतोय. प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 8 रोल करायचा आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9 ची चिठ्ठी रोल करतोय.